तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हा आपला मोक्ष व्हरायटीचा कापूस प्लॉट आहे. 11-6ची लागवड आहे ही. तर वाढ तुम्ही बघू शकता, माणूस पूर्ण दिसत नाही इतकी वाढ झालेली आहे. आणि या ठिकाणी आपण शेंडे खुडणी चालू केलेली आहे. शेंडे खुडणीचा फायदा काय असतो, तर ज्यावेळेस अतिरिक्त वाढ होते, अतिरिक्त उंची होते, तर त्यावेळेस आपल्याला कपाशीचं व्यवस्थित असं उत्पन्न भेटत नाही. आणि ज्यावेळेस आपण शेंडे खुडणी करतो तर त्यावेळेस काय होतं, तर वरची जी शाखीय वाढ आहे तर ती थांबून खालच्या फांट्या ज्या आहेत ते बळकट होतात आणि पातेगळ कमी होऊन बोंडांची सेटिंग व्यवस्थित लागली जाते. तर त्यासाठी आपण अशा पद्धतीने शेंडे कट करायचे काम चालू आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, प्रत्येक झाडाचा जो साधारणतः 4 ते 5 इंचाचा शेंडा आहे तर तो कट करायचा आहे आणि त्यानंतर आपली कपाशी अशी दिसणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आपण शेंडे खुडणी केलेली आहे आणि आता त्याचा कसा रिझल्ट येतो त्याबद्दलही आपण पुन्हा व्हिडिओ बनवू. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा.